नमस्कार, ही घटना संगमनेरमधील आहे. संगमनेरच्या झोळे गावात ही घटना घडलेली आहे. साहेबराव भीमाजी उनवणे असं या व्यक्तीचं नाव आहे. आता उनवणे परिवार शेती करतो, शेतीवर अवलंबून आहे. आपला उदरनिर्वाह सर्व शेतीवरच आहे. रोज कष्ट करायचे, काम करायचे आणि शेतीवरच आपला जो रोजचा व्यवसाय आहे किंवा उदरनिर्वाह भागवायचा. त्यानंतर त्यांच्यासोबत अत्यंत वाईट घटना घडलेली आहे. त्या रात्री असं काय घडलं होतं की सून अक्षरशः पहाटे ओरडत पळत घराबाहेर आली. ही संपूर्ण घटना आज आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी गुन्हेगार XYZ या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करून घ्या. आता आपण आपल्याच घरात सेफ नाही असा प्रश्न आपल्याला निर्माण होईल. साहेबराव भीमाजी उनवणे असं या वयोवृद्ध व्यक्तीचं नाव आहे. संगमनेर तालुका पोलिसांनी अशी माहिती दिली की संगमनेर तालुक्यातील झोळे गावात राहत असणारे साहेबराव उनवणे हे आपल्या घराच्या पडवीमध्ये रविवारी रात्री जेवण करून झोपले होते. अचानक मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने धारदार शस्त्राने त्यांच्या डोक्यावर वार करून त्यांचा अक्षरशः खून केला. रक्ताच्या थारोळ्यात पडले असल्याची सकाळी सुनबाई ही उठून घराबाहेर आली असता तिला ही संपूर्ण बाब लक्षात आली. आता तिला आपले सासरे रक्ताच्या थारोळ्यात पडले आहेत हे जेव्हा तिनं पाहिलं, अक्षरशः ती घाबरून मोठमोठ्याने ओरडत घराबाहेर पळत गेली. तिचा आवाज ऐकल्यानंतर मयत उनवणे यांचा मुलगाही धावत आला. समोरचे दृश्य पाहून तोही घाबरून गेला. त्यानंतर या सर्व घटनेची माहिती त्यांनी संगमनेर पोलिसांना दिलेली आहे. घटनेची माहिती मिळताच संगमनेर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देविदास ढमणे आपल्या पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले. त्या पाठोपाठ संगमनेर उपविभागाचे पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे हे सुद्धा घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाचा पंचनामा केला. मात्र घटनास्थळी खुनासाठी वापरण्यात आलेल्या कोणत्याही वस्तू आढळलेल्या नाहीत. त्या रात्री सर्वजण खुश होते. रविवारी रात्री सर्वांनी जेवण केलं. त्यानंतर साहेबराव भीमाजी उनवणे हे पडवीमध्ये झोपायला गेले असता अज्ञातांनी अक्षरशः त्यांच्या डोक्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. त्यानंतर पहाटे सकाळी सुनेने जेव्हा हे पाहिलं तेव्हा तिच्या पायाखालची जमीन सरकली. अक्षरशः सर्वत्र रक्त पाहून ती घराबाहेर ओरडत पळत आली. आणि त्यानंतर अहमदनगर येथून श्वान पथक आणि फॉरेन्सिक लॅब जे आहे आणि ठसे तज्ज्ञांनी ही पाचारण करण्यात आलेली आहे. या खुनाच्या घटनेनंतर झोळे गावात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात नावाच्या जो माणूस व्यक्ती होता त्याच्या विरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अशी ही घटना संगमनेर तालुक्यामध्ये घडली होती. संगमनेर तालुक्यातील झोळे गावामध्ये या व्यक्तीसोबत असं घडलेलं होतं. 70 वर्षीय व्यक्तीचे अज्ञात काही व्यक्तींनी धारदार शस्त्राने खून केलेला आहे. सोमवारी सकाळी ही घटना उघडकीस आलेली आहे. आता याचा खुलासा कसा होतोय ते आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आजची ही घटना अशी संगमनेरमधून होती. जर तुम्ही अजून गुन्हेगार XYZ या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.